CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
विजेच्या धक्क्याने पन्नास वर्षीय इसमाचा मृत्यू. राळेगाव तालुक्यातील किन्ही जवादे येथील घटना. वालाच्या शेंगा तोडण्याकरिता गेले असता घरावरील टिनाला स्पर्श होऊन विजेचा धक्का लागला असता एका पन्नास वर्षीय इसमाचा मृत्यू झाल्याची दुःखद घटना पाच फेब्रुवारी रोजी दुपारी एक वाजेदरम्यान राळेगाव तालुक्यातील किन्ही जवादे येथे घडली. श्रावण मारुती मोहुर्ले वय पन्नास वर्ष राहणार किन्ही जवादे असे विजेचा धक्का लागून मृत पावलेल्या इसमाचे नाव आहे. मृतक श्रावण हे रोज मजुरी करून आपला उदरनिर्वाह करायचे. दरम्यान पाच फेब्रुवारी रोजी दुपारी स्वतःच्याच घरी लागलेल्या वालाच्या शेंगा तोडण्याकरिता श्रावण हे गेले असता त्यांच्या घरावरून गेलेला सर्व्हिस केबल घरावरील टिनेला स्पर्श करून गेला होता. यापासून श्रावण हे मात्र अनभिन्न होते. शेंगा तोडणी सुरू असतानाच श्रावण यांचा स्पर्श टिनेला झाला व यातच ते इहलोकी गेले. मृत्यूच्या परिवाराला शासकीय आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी परिवाराच्या लोकांकडून करण्यात आली. तसेच मृत्यूच्या पश्चात पद त्यांच्या मागे पत्नी, मुलगा, विवाहित मुलगी आहे. सदर घटनेचा तपास वडकी पोलीस करीत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी संजय कारवटकर.